पोंभुर्णा येथे भाजपा मंडळ संमेलनात पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधला. भारतीय जनता पक्ष सच्चा कार्यकर्त्यांच्या बळावर मोठा झालेला पक्ष आहे. पक्षातील प्रत्येक कार्यकर्ता पक्षाची ताकद आहे. पोंभुर्णा शहरात पक्षाचा संघटनात्मक दृष्ट्या विस्तार करताना सर्व जाती धर्मांच्या लोकांना एकत्र आणून त्यांना सोबत घेऊन संघटना मजबूत करा, असे आवाहन त्यांनी केले. पोंभुर्णा शहरातील राजराजेश्वर सभागृहामध्ये हे भाजपा मंडळ संमेलन आयोजित करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर भाजपा जिल्हाध्यक्ष हरीश शर्मा, महिला मोर्चा प्रदेश महामंत्री अलका आत्राम, नगराध्यक्ष सुलभा पिपरे, नगरपंचायतचे उपाध्यक्ष अजित मंगळगिरीवार, गुरुदास पिपरे, संजय गजपुरे, ज्योती बुरांडे, वैशाली बोलमवार आदींची उपस्थिती होती. पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी कार्यकर्त्यांना मेरा बूथ सबसे मजबूत, मेरी पार्टी सबसे मजबूत हे उद्दिष्ट ठेवून कार्य करण्याचा मंत्र दिला. संघटना मजबूत करण्यासाठी माणसांना जोडणे आवश्यक आहे. त्यांच्या अडचणी जाणून घेऊन त्या सोडविण्याच्या दृष्टीने काम करणे महत्त्वाचे आहे. महाराष्ट्र सरकारने अनेक योजना सुरू केल्या आहेत. या सर्व योजना शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचविण्याच्या दृष्टीने काम करा. गोरगरिबांची सेवा करण्याची भावना ठेवा. स्वतःची जबाबदारी लक्षात घेऊन संघटना बांधणीचे काम करा, असेही ते म्हणाले. सतत पाऊस आणि अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. सरकारने शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी 1 रुपयात पीक विमा योजना आणली. चंद्रपुरातील शेतकऱ्यांची पीक विम्याच्या रकमेसाठी अडवणूक होत होती. मी या संदर्भात शब्द दिला होता. शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही असे मी म्हणालो होतो. शब्द दिल्यानुसार आता 31 ऑगस्टपर्यंत चंद्रपुरातील शेतकऱ्यांच्या विम्याचा दावा निकाली काढण्यात येणार आहे, असेही ते म्हणाले. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या उपस्थितीत बैठक घेण्यात आली. शेतकऱ्यांवरील अन्याय आपण खपवून घेणार नाही असे मी विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांना ठणकावून सांगितले होते, याचाही नामदार मुनगंटीवार यांनी आवर्जून उल्लेख केलेला आहे.
भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा मला मनापासून अभिमान आहे, तुमच्या सर्वांचा मनापासून अभिमान आहे की उत्सव आणि सणाचा दिवस असतानाही भारतीय जनता पार्टीचं काम हे राष्ट्रीय कार्य आहे. हा सुद्धा देशभक्तीचा उत्सव आहे, हा राष्ट्रभक्तीचा सण आहे. या भावनेनी आपण सर्वजण श्री राजराजेश्वर मंदिराच्या या पावन परिसरामध्ये उपस्थित राहिलात. मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. आपल्या सर्वांचे एक कार्यकर्ता म्हणून आभार मानतो की ज्यांचा गर्व करावा असे हे इतरांनी ईर्ष्या आणि हेवा करावे असे कार्यकर्ते हे भारतीय जनता पार्टीपाशी आहे आणि ही आमची शक्ती आहे.
आपल्यावर एक मोठी जबाबदारी आहे आणि ज्या जबाबदारीची जाणीव या संमेलनातून आपण संवादातून व्यक्त करणार आहोत. खर तर निवडणूक असेल तर एकत्र येणारा आपला पक्ष नाही. आपण सातत्याने जनतेला मदत करतो. कोविड असेल, कोरोना असेल की पूर आल्यानंतर मदत करणारा कार्यकर्ता हा भारतीय जनता पार्टीचाच राहिला आहे. आजही काँग्रेसचे लोक व्यक्तिगत चर्चेत एक गोष्ट मान्य करतात की विकास हा फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीच करू शकते. आपल्याला संघटना बांधणी करायची असेल तर खूप काही मोठं करायची गरज नाही आहे. मी मागच्याही बैठकीत सांगितलं की तुम्ही आपल्या सोबत येणारे शेजारी पाजारी मित्र परिवारातले सदस्य यांना जोडा, काम सोपी आहे, मतदारसंघाचं संघटन जोडल्या जाईल. आणि हे संघटन जोडण्याचा संकल्प हा तुम्हाला सर्वांना करायचा आहे. आपल्या आपसामध्ये कधी प्रेमाचा अभाव असतो, आपसामध्ये कधी कधी हेवा ईर्ष्याही असते. त्या थ्री इडियट चित्रपटात जेव्हा ते म्हणतात की दोस्त फेल हुआ तो दुख नहीं होता, पण पास हुआ तो दुख होता है. संघटनेमध्येही असंच होतं की आपल्या सोबतचा सहकारी मागे राहिला तर दुःख होत नाही, पण आपल्या सोबतचा सहकारी पुढे गेला तर कधी कधी दुःख होत. ही भावना ही पक्षवाढीला पोषक नाही आहे, ही पक्षवाढीला पोषक भावना नाही आहे. आणि मग कमजोर लोक हे संघटनेमध्ये सुद्धा मग जातीचा उपयोग करायला लागतात. ज्या संघटनेमध्ये पथ का अंतिम लक्ष्य नहीं है सिंहासन पर चढ़ते जाना, सब समाज को साथ लिए हम, हमको है आगे बढ़ना, हा भाव ज्या संघटनेचा आत्मा राहिला तिथं मात्र धीरे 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 अनुशासन प्रिय कार्यकर्ता हा जात प्रिय किंवा शासन प्रिय व्हायला सुरुवात होते. आपल्याकडून अपेक्षा आहे की ईर्ष्या न करता मी काय काम करू शकेल.